मॅट क्रमांक दोन वरती गौरव करचे पहिला पुकार लाल कास्ट्यूम मध्ये यायचा आहे. अभिजित शेंडे निमगाव पहिला पुकार निळ्या कास्ट्यूम मध्ये यायचा आहे.
गौरव अभिजीत
दोघांनाही एक एक पुकार. तीस सेकंदानंतर दुसरा पुकार होईल आणि पुन्हा पळत आला तर परत मात्र मॅटवर तुम्हाला खेळायला संधी मिळणार नाही. पैलवान मंडळी, ज्यांचे पाठीराखे वस्ताद आहेत त्या सर्वांच्या माहितीसाठी तीन पुकारानंतर पैलवान कुणाचाही परत मॅटवरती घेतला जाणार नाही. सर्वांची नावं या ठिकाणी जाहीर केली आहे. पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडचे ओपन गटाची नावं सर्वांना कास्ट्यूम जाहीर केलेलं आहे. गौरव करचे दुसरा पुकार येणार आहे का? अभिजित शेंडे दुसरा पुकार येणार आहे का?
आ गया, अभी अभी सीट आ गया. केतकी निमगावचा सुपुत्र गौरव करचे सुद्धा आला लाल कॉस्ट्युमचा. काय उंची दोघांची, वा वा वा. आता त्या छोट्याला सांभाळा रे मामा, त्या लहान पैलवानकडे लक्ष द्या जरा आता. तो काय सापडत नाही काय? चरण जवळ सर, कुस्ती अलाउन्स करा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मॅट नंबर एक वरती अनुज जाधव टेक्निकल फॉलने विजय झालेला आहे. पुढील कुस्ती आणि.